हॅलो, मी वर्षा. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मस्तपैकी रेसिपी करायची आहे आपण, म्हणजे आज करणार आहे वजडी करणार आहे. तर मटण पण आणलं होतं, वजडी पण आणली होती. आणि तर मी सांगत होते आईंना की असं करते तसं करते, मला फ्राय करायचं होतं वजडीचं. मग डायरेक्ट मी कुकरमध्ये फोडणी देणार होते, वेगळं शिजवून फोडणी कटवत देत बसायचं, कारण मटण सुक्का रस्सा परत अंडा करी वगैरे सगळंच करायचं होतं. तर इथे मी दाखवत होते बघा सुक्कं असं केलं मटणाचं, तर वजडी जरा फ्रायच करूया म्हणून मी सांगत होते, ग्रेव्ही नाही ठेवत. तर ते चाललं होतं आमचं. तर इथे आता आपण मस्तपैकी रेसिपी करूया म्हटलं, तुमच्यासोबत पण शेअर करूया रेसिपी. तर इथं त्यासाठी मी छान असा मसाला करून घेतला होता, त्यातला मसाला वापरला मी, अंडा करी पण करून घेतली होती मी, मटण सुक्कं पण करून घेतलं होतं. तर राहिलेला जरा मसाला वजडीमध्ये घालायचा होता. आणि मस्त असं भरपूर असा कांदा कट करून घेतलेला, टोमॅटो कट करून घेतलेलं आणि वजडी पूर्ण स्वच्छ करून घेतली. मला येत नाही स्वच्छ करायला वजडी, आईनेच करून दिली ती वजडी स्वच्छ. आणि मस्त असं त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं. आणि इथं बघा डायरेक्ट असं कुकरमध्ये मी फोडणी दिले, तेल टाकून घेतलं होतं. तेल गरम झाल्यानंतर लगेच भरपूर असा कांदा टाकला. कांदा हा तीन आहेत कांदे घेतले होते मी, त्याच्यासाठी कांदा जास्त टाकायचा, कांदा आणि टोमॅटो छान होते फ्रायला. कांदा छान असा मऊ पडला की त्यानंतर मग टोमॅटो टाकणार त्याच्यामध्ये. इथं मी बघत होते तुम कॅमेऱ्यामध्ये ते दिसते का नाही म्हणून, कारण की कुकरमध्ये तसं वगैरे दिसत नाही म्हणून मी कुकर तिरका करून तुम्हाला दाखवते ते कांदा कसा फ्राय होतोय ते. मऊ पडलाच होता का कांदा ऑलरेडी, बघू शकताय कांदा छान मऊ झालाय. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हिंग घातलं होतं. हिंग घातल्यानंतर चांगलं असतं. नेहमी मी मटण असल्यानंतर त्याच्यामध्ये पण हिंग घालतेच सोडा, तुम्ही पण वापरत जावा, पचनक्रियाला चांगलं असतं हिंग. तर त्यानंतर मी इथं एक टोमॅटो घातला आहे. मी मसाला करताना पण त्याच्यामध्ये टोमॅटो घातला होता. मसाल्यामध्ये खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, जिरं, मिरं, लवंग, दालचिनी आणि थोडंसं धना धने टाकले होते, तीळ टाकले होते. तर असं सगळं टाकून मसाला केला आहे, खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं. आणि टोमॅटो दोन टाकले होते मसाला करताना. आणि आता ह्या फोडणीमध्ये एक छोटा टोमॅटो टाकला आहे मी. बघू शकता टोमॅटो पण छान असा मऊ झाला आहे.
त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी. तर छान असं टोमॅटो मऊ झालेला आहे. त्यानंतर मी इथं हळद टाकते थोडी. हळद टाकल्यानंतर आपल्याला आता मसाला टाकायचा. ह्यातला थोडा मसाला टाकणार, मला अजून तांबडा रस्सा करायचा, मटणाचा रस्सा करायचा होता, तर त्याच्यासाठी थोडा मसाला मी ठेवला. बाकीचा राहिलेला मसाला मी रस्स्यामध्ये टाकून देणार. तर छान असा मसाला तेल सुटूसपर्यंत परतून घ्यायचा. तर मसाला जेवढा आपण चांगला परतून घेईल तेवढा छान मटण किंवा काही कुठलीही भाजी छान होते. तर मसाला मस्त असा परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण पावडर मसाले घालूया. त्याच्यामध्ये मी काश्मीरी लाल तिखट घालणार, ते फक्त कलरला आहे, तिखट नसतं. काश्मीरी पावडर घातली. त्यानंतर आपलं घरचं चटणी जे तिखट आहे, तिखट कमी जास्त तुमच्या ह्याने घालायचं. त्यानंतर इथं मटण मसाला आहे, कोणत्याही कंपनीचा तुम्ही वापरू शकताय, फक्त सुहानाचा मला आवडत नाही, एव्हरेस्टचा आहे. एव्हरेस्टचा चांगला थोडा होता त्या पॉकेटमध्ये, अर्धा अर्धा वापरला होता मी ह्याला सुक्याला, तर अर्धा राहिलेला सगळा मी ह्याच्यामध्ये टाकला. मसाला सगळं मिक्स, पावडर मसाला सगळं घेऊया मिक्स करून, आणि थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. आणि पाणी घालून आपल्याला मसाला छान आणि तेल सुटूसपर्यंत छान शिजवून घ्यायचा मसाला. त्याच्यावर ते झाकण एक थोडा दोन एखादा मिनिट ठेवून मसाला शिजवून घेते. एक मिनिट मी पूर्ण ठेवला होता. तर बघू शकता की ते मस्त अशी तरी आली आहे. मसाला छान आपला भाजला गेलाय. मसाला जेवढा छान भाजेल तेवढं छान भाजी होणार आपली. तर इथं बघा आता हे वजडी धुतलेली स्वच्छ, त्याला मीठ आणि हळद लावून ठेवली होती, ती त्याच्यामध्ये टाकणार. आता बघा एवढी दिसते, अर्धा कुकर दिसते, पण ते शिजल्यानंतर खूप कमी होते. तर मस्त असा मसाला सगळीकडे लागेल असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं होतं, पण ते मी टाकायला नाही पाहिजे, तर त्या एवढ्याच ह्याच्यामध्ये शिजवायला पाहिजे होतं मी, कारण की त्याचं पण पाणी सुटते. बघा थोडंसंच पाणी टाकलं होतं मी, पण तरी पण खूप ते वजडी स्वतःचं पण पाणी सोडते ना, त्यात जास्त पाणी राहिलं होतं चार शिट्ट्या देऊन पण.
परत ते मला आटवायला लागलं पाणी. मला पूर्ण असं फ्राय करायचं होतं, पण तरी पण तो मसाला झाला म्हणून वजडी मसाला तयार झाला. वजडी फ्राय झालंच नाही, वजडी मसाला झाला. तर इथं बघा मी कुकरचं झाकण लावून चार शिट्ट्या देणार त्याला मस्त अशा. चार शिट्ट्या, चार किंवा पाच शिट्ट्या द्या, छान शिजतं. ते शिट्टी लावली आता हे हे ऊसपर्यंत इथं बघा ते शिट्ट्या ऊसपर्यंत इथं मी क तांबडा रस्स्याला फोडणी दिली. इथं मस्त असं मटणाचं सुक्कं केलं होतं, तांबडा रस्सा झालेला. इथं अंडा करी केली होती, इथं भात होता, चपात्या पण झाल्या होत्या, शिरासाठी सपक पण काढलं होतं मी. इथं बघा चार शिट्ट्या झाल्या, गार झाल्यानंतर थोडं शिट्टी कुकरचं टोपण काढलं, भाजलं मला एकदम पकडल्यानंतर. इथे बघा त्याचं अंगचं पाणी पण सुटलं तर जास्त पाणी होतं. परत ते मी गॅसवर ठेवून पूर्ण पाणी आटवून घेतलं होतं. आटल्यानंतर तुम्हाला दाखवते आता मी पाणी. इथे बघा मस्त असं पाणी सगळं आटलं होतं आणि मस्त कसा कलर आलाय छान असा, खूप टेस्टी झालं होतं. अशा पद्धतीने पण तुम्ही एकदा ट्राय करा, मस्त झणझणीत झालं होतं. दिसायला पण बघा किती टेम्पटिंग दिसते, झणझणीत. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा तुम्ही. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. इथं मी ताट करून घेतलं होतं जेवणाचं, चपाती, भात, कांदा, लिंबू, तांबडा रस्सा, मटणाचं सुक्कं, वजडी मसाला घेतला होता. मस्त झालं होतं टेस्टला, तर नक्की करून पहा आणि मला केल्यानंतर कमेंट करून नक्की सांगा की कसं झालं होतं. नक्की अशा पद्धतीने करा, आवडेल तुम्हाला पण. तर कसं वाटलं आजचं आमचं जेवण, तुम्ही पण या जेवायला. आणि जेवणाचा असं वजडी छान झाली ते बघा, किती दिसायला पण किती मस्त दिसते. तर मस्त असं जेवण झालं, छान जेवण झालं होतं. वजडी पण छान झाली होती, पण मला जशी हवी होती तशी झालीच नाही, कारण की शिजवताना ते कुकरमध्ये पाणी जरा असं जास्तच झालं, ते अशी कोरडी पाहिजे होती, फ्राय करता तसं पण नाही तशी झाली, पण तरी टेस्टला खूप छान झाली होती. तर कसा वाटला आजचा हा माझा व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. बाय, धन्यवाद.